नमस्कार, मी प्राजक्ता आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण मालवणी पद्धतीने तिसऱ्या म्हणजे शिंपल्यांचा मसाला बनवणार आहोत. इथे मी हे तिसरे घेतले आहे, ते पाण्याने आपल्याला 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यांना समुद्राची वाळू चिकटलेली असते, त्यामुळे ते 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ खळखळून धुवून घ्यावे लागतात. नाहीतर आपण जो काही पदार्थ त्यापासून बनवू त्यामध्ये वाळू येण्याची शक्यता असते. तिसरे धुवून घेतल्यानंतर आपल्याला त्याला वाफ काढून घ्यायची आहे. आता हे तिसरे मी पावपेला पाणी घालून मध्यम आचेवरती गॅसवरती ठेवले आहेत. याला वाफ काढून घेण्यासाठी भांड्यावर आपण झाकण ठेवूया. 2 मिनिटांनंतर तिसऱ्यांना चांगली वाफ येते. वाफ काढल्यानंतर तिसऱ्या अशा प्रकारे दिसतात. बंद असलेल्या तिसऱ्या उघडल्या आहेत. सगळ्या तिसऱ्या उघडल्या आहेत याची खात्री करून गॅस ऑफ करावा. एकदा या तिसऱ्या व्यवस्थित ढवळून घेतल्या आणि नंतर गॅस ऑफ करून टाकला. आता या तिसऱ्या थंड होईपर्यंत आपण वाटण करून घेऊया. मालवणी वाटणासाठी इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, एक उभा चिरलेला कांदा, वाटीभर खोबरं, 4-5 लवंगा, एक दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलची व 5-6 काळी मिरी एवढं साहित्य घेतलं आहे. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल तापलं की त्यामध्ये आपण घेतलेला खडा मसाला, उभा चिरलेला कांदा, आलं आणि लसूण घालून चांगलं परतून घेतलं. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेतला. त्यानंतर कांदा बाजूला काढून घेतला आणि खोबरं होतं ते खोबरं सुद्धा यामध्ये चांगलं भाजून घेतलं. खोबरं आपल्याला कांद्याप्रमाणेच लालसर भाजून घ्यायचं आहे. इथे आपलं खोबरं सुद्धा भाजून झालेलं आहे. आता हे सर्व कांदा, खोबरं आणि आलं लसूण भाजून झालं आहे, तर आता मी मिक्सरमध्ये वाटून घेते. वाफ काढलेले तिसरे आता थंड झाले आहेत. अशा प्रकारे प्रत्येक तिसऱ्याचे 2 भाग करून मांस असलेला तिसरा आपल्याला घ्यायचा आहे आणि रिकामा शिंपला बाजूला टाकायचा. असे सर्व शिंपले मी काढून घेतले आहेत.
त्यानंतर यामध्ये जे पाणी आहे त्याला कट म्हणतात आणि त्याला चांगली चव असते, तर ते पाणीसुद्धा आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता इथे मी वरचं पाणी ओतून घेतलं आहे. तळाचं पाणी आपल्याला घ्यायचं नाही, कारण कधी कधी चुकून त्यामध्ये वाळू येते. एका भांड्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलंय. त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा चांगला परतून घेतला. कांदा चांगला लालसर झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा लाल तिखट घातलंय. कांदा पुन्हा छान व्यवस्थित परतून घेतला. त्यानंतर यामध्ये 1 चमचा मालवणी गरम मसाला घातलाय. कांदा आणि मसाला चांगला परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आता तिसऱ्या घालून घेऊया. तिसऱ्यांसोबत जे पाणी आहे ते सुद्धा आपण यामध्ये वापरणार आहोत. आता या तिसऱ्या व्यवस्थित ढवळून याला एक आपण उकळी काढून घेऊया. तिसऱ्यांना उकळी आली की आपल्याला यामध्ये मालवणी वाटण घालून घ्यायचं आहे. तिसऱ्यांच्या पाण्याव्यतिरिक्त जादा पाणी मी यामध्ये वापरलेलं नाही, कारण हा तिसऱ्यांचा मसाला मला सुकाच बनवायचा आहे. आपल्याला जर तिसऱ्यांचा मसाला थोडासा पातळ पाहिजे असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालावं. आता यामध्ये मी 2-3 कोकम घातली आहेत आणि 1 चमचा मीठ घातलं आहे. तिसऱ्यांना नैसर्गिक प्रमाणात मीठ असतं, त्यामुळे त्या हिशोबानेच आपण मीठ घालावं. आता या तिसऱ्यांना एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये वरून कोथिंबीर घालून घेऊया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला जरूर सबस्क्राईब करा.